हिंदुहृयसम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवण मनमाड पाणीपुरवठा योजनेचे भव्य जलपूजन. करंजवण योजनेतून जलशुद्धीकरण केंद्रात आलेल्या पाण्याचे आंतरराष्ट्रीय कथावाचक पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शुभहस्ते विधिवत जलपूजन करण्यात आले. आमदार सुहास कांदे यांच्या भागीरथ प्रयत्नातून साकार झालेल्या हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे मनमाड करंजवण पाणीपुरवठा योजनेतून नाशिकच्या मनमाड येथील भारतनगरमधील जलशुद्धीकरण केंद्रात पाणी पोहोचले असून या पाण्याचे आंतरराष्ट्रीय कथावाचक पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शुभ हस्ते विधिवत जलपूजन करण्यात आले. यावेळी आमदार सुहास कांदे, समाजसेविका अंजुम कांदे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पन्नास वर्षानंतर मनमाड शहराचा प्रमुख पाणी प्रश्न सोडवल्याबद्दल आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांचे पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी आभार मानले. करंजवण मनमाड थेट जलवाहिनी पाणीपुरवठा योजनेचे काम पूर्ण झाले असून पंच्याऐंशी किलोमीटर प्रवास करून हे पाणी मनमाडच्या नवीन जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचल्यानंतर आंतरराष्ट्रीय कथाकार पंडित प्रदीप मिश्राजी यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. तसेच व्हॉल्व फिरवून मनमाडच्या दिशेने पाणी सोडण्यात आले. पूर्णतः नैसर्गिक उताराने सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर अंतर पार करून पाणीपुरवठा होणारी मनमाड करंजवण योजना ही महाराष्ट्रातील एकमेव योजना आहे. या केलेल्या कार्याचे आमदार सुहास कांदे यांचे पंडित मिश्रा यांनी आभार मानत शुभेच्छा दिल्या. Awaaz N News Marathi, Manmad.
आमदार श्री सुहाजी अन्ना कांदे जी, सो अंजुमताई सुहाजी कांदे जी द्वारा पचपन साल से पानी की जो दिक्कत इस क्षेत्र में हो रही थी, आज इस क्षेत्र को पचपन वर्ष के बाद में जो पानी की सुविधा दी गई है, उसके लिए मैं आमदार जी को बहुत बहुत साधुवाद देता हूं और संपूर्ण क्षेत्रवासियों को साधुवाद देता हूं। आज प्रत्येक घर तक पानी, प्रत्येक जमीन तक पानी, इस मनमाड़ की, इस नांदगांव की क्षेत्र को, भक्तों को और पब्लिक को जो सहयोग मिला है आमदार जी आपसे, आपको बहुत बहुत साधुवाद है। और पूरा क्षेत्र हरा भरा रहे, खुश रहे और खूब आनंद में उन्नति करे, यही कामना करता हूँ। श्री शिवाय नमस्तुभ्यम।